साडेतीनशे कलकत्त्याला.
कुठून घेतलात?
कसं आहे हे <laughs> कलकत्ता? आपल्या इकडे पाचशे सहाशेला भेट आणि बरं पडतं. ए सी असली ना, ए सी का रात्रीचे लावू शकत नाही, म्हणून हे बरं पडतं. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सगळ्यांना जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. काल रात्री आपण अरविंद ट्रान्सपोर्टला आलो आणि नंबर लिहिलेला आहे. तर आपल्याबरोबर राजदादा आहेत आणि राजदादांची ही बघा ही इंट्रा आहे व्ही फिफ्टी पिकअप.
नमस्कार.
तर आपण थोडा आंघोळ वगैरे उरकून मस्तपैकी रुटीन चेकअप चालला होता. काल धुतली आहे, त्यामुळं काही टेन्शन नाही. ॲज it is गाडी गुड कंडिशनमध्ये. पूजा पण उरकली, जरा रुटीन चेकअप केला व्यवस्थित. आता काय नाही, फक्त आता याच्यामध्ये रुटीन चेकअपला काय माहिती आहे का, एकतर कुलंटची लेवल चेक करायची, बॅटरीतून काय बुडबुड्या निघाल्यात का ते चेक करायचं, ऑइल लेवल चेक करायचे आणि हे वायपरचा डब्बा, त्याच्यात पाणी भरायचं. तर बस एवढंच रुटीन चेकअप आहे. चाकांना जे खडे अडकले ते काढायचे, झाले आपले रुटीन चेकअप मध्ये दुसरं काही येत नाही. नव्या गाडीला काय रुटीन चेकअप असणार आहे, बाकी तर सगळ्या गोष्टी सर्व्हिसिंगला होतात. तर बघूया आज काय बुकिंग निघाली पाहिजे, कारण सॅटर्डे आणि सॅटर्डेला नाही निघालं तर मग डायरेक्टली मंडे होऊ शकतो. तर चला बघू काहीतरी बुकिंग दोन्ही गाड्यांसाठी शोधायची. आणि जर तुमच्याकडे काही बुकिंग असेल ना गोव्यातून तर कमेंटवरती नक्की टाकून द्या. फक्त गोवा लाईन, गोव्यातून गाड्या भरतात की नाही भरत की कसं काय,
आमची बघ, भरतात भरतात, कंटेनर गाड्या भरतात.
आणि ओपन गाड्या आठ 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 दिवस थांबतात.
ओपनचा थोडा प्रॉब्लेम आहे.
हा
हा, ओपनला थांबायला लागतंय थोडं.
बघूया काहीतरी बुकिंग शोधूया. आणि मित्रांनो गोवा सिरीज लास्टचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून नक्की सांगा. मुंबई माफिया पोहोचलेले, मुंबई माफिया.
एका दिवसात काय एका दिवसात मी नाही करणार एवढी गाडी. हा नाही मला जायचं आहे.
नमस्कार मंडळी.
नमस्कार, जय श्रीराम भाऊनू, कसे बरेत ना? हा कंटाळा आला, गाडी चालवायचाच कंटाळा आलाय.
त्यातून गोवा लाईन तरी सुधारली आपली, रस्ता रस्ता खूप चांगला झालाय.
नाही नाही, लय लय सुधारले, लय सुधारले. रस्ता खूप छान झाला, नशीब देवाच्या यांच्या आशीर्वादाने ते लाईन चालतात.
हा हे कोकणी लोकांच्या आशीर्वादाने सगळे पुण्य आहे त्यांची.
आशीर्वादाने.
नको नको, आम्ही राजकीय पक्षांचं समर्थन करत नाही.
Edit edit edit, cut cut.
तर मित्रांनो आपले विजय भाऊ आले आहेत आणि तुम्हाला तुमच्या कोलम ट्रिपसाठी खूप खूप शुभेच्छा.
Kolam Kolam, thank you thank you so much. कसे गेले तुमचे दिवस इथे?
आम्ही मस्त मजा करतोय, एन्जॉय करतोय आम्ही तर
हा यांचा माल होता, तुमचा माल होता ऍक्च्युली कॅन्सल झाला.
गोवा एन्जॉय करतोय.
भेटेल नक्की शंभर टक्के.
The next morning.
सकाळचे साडे दहा वाजलेत मित्रांनो, जस्ट आंघोळ उरकून आलोय, पूजा पण उरकून घेतली, अगरबत्ती लावली आणि आपण अजूनही गोव्यामध्येच आहे.
आज आपलं बुकिंग झालंय कन्फर्म. कन्फर्म म्हणजे आपलं ते बुकिंग फिक्स होतं म्हणून थांबलो दोन दिवस, कारण आपल्याच कंपनीचं मटेरियल आपल्याला इथून पुण्याला घेऊन जायचंय. तर ते स्पेशली तुम्हाला हे सरप्राईज होतं की आपण गोव्यामध्ये दोन दिवस काय घालवले. विजू भाऊ आलते, राजा भेटला, त्या दोघांबरोबर कालचा दिवस पण गेला. आणि फायनली आज उघडलाय सोमवार. बोललो चला गोव्यात जावा. अहो, अरे पवार पाटील इकडं काय करतायत? गाडी ओळखीची वाटते का मित्रांनो? ही चौदा फूट <laughs> पवार बंधूंची गाडी आहे. आपले संग्राम दादा. हो दुसरं कोण? तुम्ही तिकडूनच तयार आहे का? हा तुम्ही आंघोळ कुठं केली मग? गंध बिंद लावून मस्त टीका बिका.
रंगीत
अच्छा अच्छा. एक दोन तीन चार पाच. कसं आहे हत्यार?
मध्ये एक आहे.
सातशे दहा. <laughs> आणि हे ईगल खतरनाक सजवले दादा पुढून. ते रात्रीच लुक बघायसारखं. हा तर तुमच्याकडे एक पर्सनल क्वेश्चन आहे, आमचं काय डिस्कशन नाही वगैरे काय नाही बरं का.
हम्म रात्री. हा,
गोव्याला यायचं तर किती रिपोर्ट करून यायचा
गोव्याला चौदा फुटावाल्याने यायचं असलं ना तर कमीत कमी चोवीस पंचवीस हजार रुपये रिपोर्ट करून यायचा. जरी माल नाही भेटला.
आणि पार्ट लोड आणलं का तुम्ही ह्या ट्रिपला?
आणलं ना, पार्टलर तर आणणारच.
<laughs> हे बघा, म्हणून मी सांगत असतो की डबल रिपोर्ट केला तर टिकावं लागतो, नाही तर नाही.
नाही तर नाही. आता ट्रान्सपोर्ट व्यवसायाची अशी हालत आहे की तुम्हाला म्हणजे हे जे नवीन गाड्या आलेत ना ते कचरा रेटमध्ये पाहिजेत सगळे. आम्ही ज्या वेळेस इकडं गोव्याला येतो तेव्हा सिंगल भाडं बावीस हजार रुपये होतं. आता तेच भाडं सोळा हजार रुपये आले चौदा फुटीला. सोळा हजार रुपये म्हणजे कचरा रेट. ट्रान्सपोर्टवाल्यांनी ह्याच्यात सगळ्यात जास्त आणि त्यांचं कमिशन चुकत नाही. पण गाडीवर मरतो ते. गाडीवाल्याला यायला खर्च आहे दहा हजार रुपये गोव्याला यायला. ते जेवणापासून इथं गाडी किती दिवस थांब थांबवेल ते सांगता येत नाही.
हा,
किती दिवस ते होईल काय होईल.
त्यामुळे मित्रांनो डबल रिपोर्ट गरजेचं आहे. गोवा, त्यानंतर हैदराबाद, नागपूर अशा सिटी जिथं आपल्याला रिटर्नला रिटर्नवाले समजतात ना, अशा ठिकाणी जाताना डबल करून जायचं. त्यामुळे येताना काय टेन्शन नाही. बघू. तर आजचं सकाळ सकाळी मस्त असा नाश्ता, शिरा आणि काजू का बदाम आहे हा.
ते हे मनुका असेल.
अरे तरी गंडवलं आपल्याला,
मनुका ह्याच्यात हे पण असते, काळी मिरी पण असते, लवंग वगैरे शिऱ्यात.
तोय पडला.
हे बघा लवंग आहे.
मसाला टाकतात मसाला. हम्म. इथून एक पस्तीस किलोमीटरचं अंतर आहे. लोकेशन आपल्याला भेटलेलं आहे ओ एन जी सीचं. Madgaon left, O N G C Canacona सरळ.
तर निघालोय मित्रांनो आपण लोडिंगसाठी आणि आपल्याला हे जे बुकिंग आहे हे आपल्या कंपनीचंच आहे, जे मला जातानाच कन्फर्म झालं होतं की आपल्याला गोव्यामधून रिटर्न मटेरियल आणायचं आणि थोडा रिलॅक्सच होतो, कारण मला मध्ये पण दोन बुकिंग आले होते. एक दारूचं होतं ते बरेलीचं, बट ते काय रेट आपल्याला परवडलं नाही, आपण जो पार्टीला रेट दिला तो पार्टी नाही म्हणली. आणि एक मुंबईचं होतं, तर मुंबईचा जो रेट होता तो मित्रांनो सरकारी रेट होता, त्यामुळं बोललो मुंबईला जाऊन फसायचं नाही आपल्याला. तर पोहोचलो मित्रांनो आपण ओ एन जी सीला. दुर्गेश पण येऊन थांबलाय. ये माणूस को पहचानते क्या तुम लोग? ए कौन है भाई, तेरी पहचान तू खुद बताओ.
नहीं पहचानते। मैं पंडित,
ए ये पंडित,
पूरा नाम दुर्गेश मिश्रा, बिहार.
आ, तुम हो कहाँ से? जय महाराष्ट्र बोल.
जय महाराष्ट्र.
आणि तेरे को मराठी आती क्या?
पूर्ण मराठी शिकले भाऊ, आता अडीच वर्ष झाले
किती वर्ष झाले तुला महाराष्ट्र? अडीच वर्षात मराठी शिकला की नाही?
शिकले, पूर्ण शिकले मी, पूर्ण बोलायला येते.
हे आपल्या बरोबर राहिल्यावरती असं होतं मित्र. <laughs> चला पोहोचलोय कंपनीच्या आतमध्ये. मस्तपैकी आता गाडी लोडिंग करून घेऊ आणि मग दुर्गेश आणि मी आम्ही दोघं मस्त एन्जॉय करत पुन्हा. चला, असे असे स्ट्रक्चर बनवले तो एन जी सी ना, एक नंबर असे.
स्ट्रक्चर खूप भारी बनवलं.
हा बहुत बढिया बने. हायड्रा दिसत असेल. आता तिथून आपली पेटी येते खाली, आता मशीन पण येईल खाली. उधर से ही ले लेना, दोनों एक साथ ही उतारता था.
दोनों एक साथ नहीं आएगा, वो बोल रहे हैं, गाड़ी का कैपेसिटी नहीं है उतना.
छोटा मशीन था बे. क्या हालत खराब है. अरे अंदर ले, नीचे गया वो, थोड़ा ऊपर ले ले. दगल रुक जा रुक जा रुक जा रुक जा, इतना था.
बेल्ट अपना है. आज तो
फक्त पंधरा मिनिटात आपली गाडी लोडिंग झालेली आहे मित्रांनो आणि आपण आता ओ एन जी सी मधून बाहेर पडतोय. चला डॉक्युमेंटेशन क्लिअर करू आणि मस्त आपली जर्नी एन्जॉय करू.
त्याच्या आधी एक बीच पण कव्हर करून नेऊ. बेतूलला जाऊन येऊ, बेतूल फोर्टला. मस्त असा किल्ला आहे. किल्ला म्हणजे फक्त एक बुरुज आहे आणि एक तोफ आहे. चला परत एकदा कव्हर करू जाता आता. इधर से नजारा देखे.
तो देखो दोस्तों, ये है बीच, ठीक है. अभी रवि बाबू को मैं बोल रहा हूँ वो साइड से जाने के लिए, वो साइड में, लेकिन बीस किलोमीटर अभी ये इतना कंजूस हो गए आपके यूट्यूबर, इतना मक्खड़ हो गए हैं कि ये ये जो है उस साइड को लेके नहीं जा रहे, बोल रहे इस साइड से देख के जाते.
अरे बीस किलोमीटर जाना है यार. एक ये कट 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 कट. एक ये पॉइंट तू देखेगा, तू याद करेगा, क्या याद करेगा तू भी, कहाँ आए हम स्वर्ग में. देख इतने नजदीक नैया नैया भी तेरे को देखने को मिलेगी.
ऐसा नाव हमारे गांव में भी होता है,
हमारे गांव में ना ये समुंदर वाला नाव है, देखो कसा है, कसा सीन है, भारी एक नंबर है.
लेकिन
पहुंच गए हम बैतूल फोर्ट के लोकेशन पे. बताओ कैसा है? एकच नंबर पॉइंट आहे. चला तुम्हाला दाखवतो. तर पोहोचलो मित्रांनो आपण बेतूल फोर्टच्या लोकेशनला आणि एक नंबर असा सीन तुम्ही आता एन्जॉय करताय. कसला वाटतंय भारी. होय, तो बगळा नाव चालवतोय ते बघा समोर दिसला का? <laughs> चला एक मिनिट गाडी पार्क करू. शंख शिंपले दाखवतो आम्ही किती गोळा केले. त्यांनी तर कुठे शर्टाच्या खिशात भरलेत. <laughs> ढीग लागला ढीग,
एकदम छोटे.
एकदम छोटा. तर चला मित्रांनो, मस्त असं जेवण उरकलंय आता. पाचशे रुपयाचं जेवण झालंय आमचं गोव्यात. आणि आपल्या डिझेल टँक पण फुल करून घेतला, अडीच हजार रुपये डिझेल पण बसलं. तर मॅप पण सेट करून घेतलाय मित्रांनो. सगळ्या गोष्टी आता फुल अँड फायनल झाल्या आहेत. आपला गोवा वाइंड अप करायचा टायमिंग झालाय, म्हणजे गोव्यातून निघायचा टायमिंग झालाय. तर चारशे सत्तर किलोमीटरचा पुण्याचा प्रवास आहे मित्रांनो. आंबोली मार्गे आपण जाणार. आपल्याकडे डॉक्युमेंट्स आहेत, पेपर आहेत, पेपर पण आले. थोडं पेपर आले नव्हते म्हणून आपण जरा बीच वगैरे एन्जॉय करून घेतला तोपर्यंत. तुझी वाट पाहून ग.
एक किलो, दोन किलो काजू बदाम, मस्त चॉकलेट. और क्या लेना है? तर संध्याकाळचे साडेसहा वाजलेत मित्रांनो.
अरे हाँ, अब एक काम कीजिए, एक वायर उसी में रखे रहिए.
चला निघूया आता. अडीच हजार रुपयाची आपली शॉपिंग झाली आहे काजू बदामाची. आता पुढं लागेल आपल्याला बॉर्डर आणि मग त्यानंतर सावंतवाडी.
कौन का बॉडी पे
चला निघूया आता, आंबोली मार्गात जाऊया.
नहीं बोल रहे ना, ठीक है, तो कर दीजिए.
आणि या घाटामध्ये मित्रांनो आपल्याला ना गाडी काळजीपूर्वकच चालवावं लागते. रस्ता एकदम मस्त झालाय, त्यामुळे वरतून येणारा गाडीवाल्याला काही स्पीडला लिमिट नसतंय, त्यामुळं फुल लाईट देऊनच चालावं लागते, नाहीतर भाई डायरेक्ट अंगावरती पण येण्याचे चान्सेस जास्त आहेत.
जो पहाड़ से पानी गिरता है ये अपन अगर इमरजेंसी में यूज कर सकते हैं ना पीने के लिए?
हाँ, पीने के लिए?
हाँ,
अरे बिंदास, ये तो झरने का पानी, नेचर का पानी है यार.
इसमें कोई किसी भी प्रकार का ऐसे केमिकल वगैरह नहीं, प्योर वाटर रहता है ना.
है कुछ भी नहीं, कुछ भी नहीं यार, इतना साफ सुथरा मिनरल वाटर, गंगा जल बोल सकते हैं हम इसको. मस्त असे सीन होते यार मित्रांनो. काय करणार, आपल्याला रात्रीच असल्यामुळे आपल्याला काय जास्त एन्जॉय करता नाही येणार.
ये झरना देखिए,
बघा ना कसला ब्रिज वरतूनच मस्तपैकी एन्जॉय करण्यासारखा आहे हा. रस्त्यालाच सगळं पाणी येतंय, बट नाही शूट करता येत रात्रीचं असल्यामुळं. त्याला काही प्रॉब्लेम नाही. इथं कसलं भारी सीन है. एक तो पॉइंट है रोकने का, इधर दिन में देखो कितना.
ये फॉग ही फॉग आया इधर.
हाँ, फॉग अभी ऊपर आ गए ना अपन टॉप पे.
हम्म, लेकिन पानी का साउंड जो है ना मस्त.
साउंड मस्त है ना, एकदम फ्रेश.
हाँ, फ्रेश. थोड़ा सा अगर शाम के टाइम में भी आए होते तो थोड़ा रुक के.
हाँ, अपन वो बीच पे जितना टाइम पास किया ना,
हाँ,
वो सब टाइम में टाइम निकल गया अपना.
लेकिन इस साइड में विजिबिलिटी बहुत कम है. जो टू व्हीलर वाले हैं,
हाँ नहीं, अभी अभी क्लीन है. सुबह सुबह बहुत खतरनाक रहता है, सुबह सुबह दिखता ही नहीं है कुछ.
जो टू व्हीलर वाले हैं ना, उनको रात के टाइम में इस रूट में नहीं आना चाहिए,
नहीं आना चाहिए, सच में नहीं आना चाहिए.
क्योंकि एक तो विजिबिलिटी कम रहता है, दूसरा चीज है कि ये जंगली इलाका है, जानवर भी आ सकते हैं रास्ते पे.
हाँ, आप कैसी बात बोली तुमने, जानवर भी आ सकते हैं.
और
बट रनिंग रोड है, कंटिन्यूअसली गाड़ियां चलती है रात भर दिन भर. रास्ते का क्वालिटी भी सही है ना, तो कोई दिक्कत नहीं आती है.
हम्म, इमरजेंसी के लिए ठीक है, लेकिन ना ना आना ही सेफ रहेगा.
हाँ, बट क्या करेंगे अभी, किसको जाना है तो उसकी मजबूरी है.
हम्म,
तर संपलाय मित्रांनो आपला घाट सेक्शन, पोहोचलोय आपण टॉपला.
अभी यहाँ से अपन डाउन डाउन जाएंगे डायरेक्ट
डाऊन डाऊन होते होते जाएंगे कोल्हापूर, वन विभाग सावंतवाडी, आंबोली परिक्षेत्र.
कोल्हापुर.
ऊपर खडा पहाड, नीचे खडी खाई.
जाई तो जाई कहाँ.
तर पोहोचलोय मित्रांनो आपण आंबोलीला. संपलाय आपला घाटाचा प्रवास आणि धुकं बघू शकताय आंबोली गावामध्ये, मस्त असं धुकं.
There is no visibility reported ahead.
फक्त विजिबिलिटी कमी आहे, भरपूर असं धुकं आहे घाटातून आणि घाटाच्या वरती पण. आता एकशे दहा किलोमीटर मित्रांनो आपल्याला कोल्हापूर आहे. मस्त असा प्रवास आहे इथून पुढं पण. पण जेवढा प्रवास आपल्याला आज रात्रीत खेचता येईल तेवढा खेचून घ्यायचा आणि पोहोचायचं आहे आपल्याला पुण्यामध्ये. तर चला करूया आपली जर्नी कंटिन्यू. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. कसं मस्त असं धुकं पडलंय, फुल फॉग आहे हा,
एकदम मजा.
एकदम मस्त. तर रात्रीचे मित्रांनो वाजलेले आहेत अकरा आणि आपण पोहोचलोय कोल्हापूरमध्ये. एक शंभर किलोमीटरचं अंतर आपण फटाफट कव्हर करून घेतलं आणि कोल्हापूरमध्ये बिलकुल असा पाऊस नाहीये. इथून राहिलेला आपला अंतर आहे मित्रांनो दोनशे चाळीस किलोमीटरचं पुण्यापर्यंतचं, जे की आता एक पाच सहा तासामध्ये कव्हर होऊन जाईल. रात्रीचं जास्त ट्रॅफिक पण नसतं, रस्ता मोकळा आहे, त्यामुळं रेग्युलरच रोड आहे. तर कराड, त्यानंतर सातारा, साताऱ्यानंतर पुणा, तर एवढाच प्रवास राहिलाय जो की आपण फटाफट कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर किनी टोल नाक्यावरती आपण थांबलोय मित्रांनो मॅगी खायला. हे नाही साहेब मस्तपैकी शंभर दीडशे किलोमीटर झोप काढून आलाय. आता टोल नाक्यावर पोहोचलो, गाडी लावलेली आहे समोर आणि इथं आपल्याला बनवली आता मस्तपैकी दोन मॅगी स्पेशल. कशी वाटतीये? चला हा खा ले आप तू भी.
स्पेशल मैगी.
प्रवास कव्हर करून घ्यायचा होता म्हणून घेतला कव्हर करून. आणि आता थोडी हलकी हलकी भूक लागली होती. दुपारी ते जेवण आपलं मजबूत झालं होतं. पाचशे रुपयाचा खाना खाया, महंगा वाला खाना खाया हमने.
पाचशे रुपये. वहाँ पे खाना का टेस्ट अच्छा था, लेकिन जो रोटी कट ज़्यादा जाड़ा कर दिया उसने, और जो भाजी बनाया था भाजी में गार्लिक ज़्यादा डाला उसने और अक्खा अक्खा डाला था, गार्लिक भी डाला, अक्खा अक्खा डाल दिया.
हम्म रोटी में हाँ उसके वजह तेज था, तेज.
इसके लिए थोड़ा स्पाइस में स्पाइसी ज़्यादा लग रहा था.
हम्म
एक.
चला निघूया. सव्वा दोनशे किलोमीटरचं अंतर आहे मित्रांनो. आता सातारा, कराड, सातारा नंतर पुन्हा असं एवढं अंतर राहिलेलं आहे जे की आता आपण तीन चार तासामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर निघूया आता इथून कोल्हापूरमधून.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळचे सात वाजलेत आणि आपण पोहोचलोय पुण्यामध्ये आपल्या ऑफिसला. बाई की हो गई छुट्टी, सबको गुड नाईट बोला भी तू.
गुड नाइट बाबा, अभी जा रहे सोने.
तर Pune to Ahmedabad, Ahmedabad to Goa आणि गोवा टू बॅक पुणे हा असा मस्त असा आपण प्रवास केला. आणि प्रत्येक ट्रिपचा हिशोब, किती खर्च झाला, कसे रोड होते, काय शिकण्यासारखं होतं, काय फायद्याचं होतं, निसर्ग बघण्यासारखं होतं, गोवा एन्जॉय करण्यासारखं होतं, तर सगळ्या गोष्टी तुम्ही ह्या सिरीजच्या माध्यमातून पाहिल्या असतील. तर सिरीज कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या ट्रिपचा खर्च सांगायचा झाला तर मित्रांनो, आपल्याला फक्त अडीच हजार रुपयाचं डिझेल टाकलाय आणि चार टोल कोल्हापूरपासून पुढचे कोल्हापूर, सा कराड, सातारा आणि पुणे असे चार टोल, एवढाच मित्रांनो या ट्रिपला खर्च होता. आणि हे जे बुकिंग होते आपल्या पर्सनल कंपनीचं असल्यामुळे मी ह्या ट्रिपचा काही बुकिंग रेट सांगत नाही, बट आपण जे काही बुकिंग घेतो ते कंपनीला परवडेल असंच घेतो आणि आपल्यालाही प्रॉफिटेबल होईल असंच घेतो. तर छान अशी सिरीज खाली झालेली आहे आपली कंप्लीट आणि आता गाडी खाली करायची आहे, बट आता पोरं आल्यानंतर साडेनऊ वाजता खाली होईल. तर आता मस्तपैकी आराम करतो आणि ही सिरीज एंड करतो. तर अशाच नवीन नवीन सिरीज पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपले ब्लॉग कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन सिरीजमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट, आता गुड मॉर्निंग आणि जय शिवराय.